नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर आपल्या सोबत आहेत बागालँड आणि दुसरा आहे मंगेश. मंगेश मंगेश आहे, शाहीरवाज आहे. तर आपण आज जात आहोत
पोवायला
पवायला <laughs> पवायला रानामध्ये. तर रानामधली मजा लवकरच तुम्हाला अनुभव येईल. गावाकडचं जीवन कसं असतं, सकाळची लोकांची आंघोळ काय असते तेव्हा लवकरच कळेल. लोक घरी न सांगता पवायला आलेलो आहोत.
घरी न सांगता.
<laughs> आम्हाला बाकीचे लोक परमिशन देत नाहीत म्हणून आम्ही गपचूप न सांगता सुमडीत कुंबडी करत आलेलो आहोत.
कुंबडी कुंबडी.
हां, ह्याचं नाव आहे बागालँड आणि बावरी बेन आणि मागचा आहे डीजे मंगेश. रुस्तम पावरी नाही आमचे,
रुस्तम पावरी येणार मग.
रुस्तम पावरी पुन्हा चला येणार. आमच्या गल्लीत सगळ्यांची टोपण नाव आहेत.
रुस्तम पावरी.
ये काट्या कुठा का रस्ता है.
उसातून रस्ता आहे म्हणून तुम्ही खनितलं पाणी खनितलं पाणी आहे मध्ये.
ओ my God, सत्तर काय डेढ़ सौ साल पुरानी कार, टार्झन.
मग थार थार म्हणजे
थार नाही, टार्झन आहे.
म्हणून रस्ता.
ह्यो आहे आमच्या गावचा खड्डा.
बघा पाणी किती आहे आणि कुठे पण पोरं गेलेले आहेत पोहायला.
पाणी किती आहे?
एकोणीसशे किती किती पासून हे असाच खड्डा आहे. ते खाल्ला खड्डा ते भरत आलाय वर आता. हा मग छान वाज, तुमचं काय म्हणणं आहे?
पोहायला पुढे पण पोरं आहेत दोघं तिघ. बघू आपण काय करायला ते.
कोंबडी कोंबडी म्हणा.
पोहायला शिकवायला ते एकाला.
स्टार्ट.
बघा कशी आहे पोहायची मजा गावाकडची. मारू का?
मार रे मार.
ए यार, मारायचं का? चला घरला चला. ए तात्या, काढ का व्हिडिओ. ए मार.
बना काढत.
अरे.
हे टाक तू उडी. तुला उडी मारतोस का तू? होय, उडी मारतोस का तू? टाक. ए यार, मार रे.
अभी नाही तो कभी नाही द्या.
ढकल रे त्याला, ढकल.
गेलो बातळाला. लय खाली गेलं त्यानं त्या खाली.
इस कोने में हमको सर्वाइव करना पड़ेगा. ये छोटा बच्चा इधर सो रहा है.
ये देखो, ये कितना डर रहा है ये ये बहुत डर रहा है, इसको तैरने आता है फिर भी डर रहा है ये. ए मारना, ए तात्या कैंट का सहारा ले रहा है अभी. तात्या अभी कैंट का सहारा ले रहा है, अभी देखेंगे तात्या को. चलो. ही बघा काही. बस ए बाबा बस, लय तू आहेस, तू सांग ना, तू गप्पी बस. मार बघ आता पाणी बहिरच, हो का चक पाणी बहिर, ह्याला म्हणतात मुटका.